कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमध्ये दोन दिवस सुरू असणाऱ्या पावसाने अनेक तालुक्यांना झोडपून काढल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. पेण तालुक्यात रविवारी सुरू झालेल्या पावसाने दुसऱ्या दिवशीही रौद्र रूप धारण केल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. पेण शहरातील रस्ते पाण्याखाली गेले, तर ग्रामीण भागातही पाणी भरल्याने संपर्क तुटण्याची तसेच सतत सुरू असलेल्या जोरदार पावसाने पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच पेण शहरात सुरू असलेली रस्त्यांची कामे, अपूर्ण नालेसफाई व बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणामुळे गटारे चोकअप झाल्यामुळे ठिकठिकाणी पाणी तुंबल्याचे पाहायला मिळते. शहरातील अनेक भागात पाणीच पाणी भरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर चिंचपाडा येथे सुरू असणाऱ्या रस्त्याचे काम व अरुंद गटारे यामुळे परिसरातील कडूनगर तसेच सुखसागर सोसायटीमध्ये पावसाचे पाणी शिरले होते. तसेच रस्त्यावर पाणी साठल्याने या पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांचे चांगलेच हाल झाले. या अवकाळी पावसाने पेण शहरासह ग्रामीण भागालाही चांगले झोडपले असून कळवे गावातील काही गणपती कारखान्यांमध्ये देखील पावसाचे पाणी शिरून नुकसान झाले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पन्नास मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद करण्यात आली आहे. तर वादळी पाऊस विजेच्या कडकडाटासह पडणार असल्याने नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.